समता सैनिक दल एकीकरण पूर्व संवाद सभा अचलपूर येथे संपन्न. नमस्कार, आपण पाहत आहात बहुजन इंडिया न्यूज टुडे. मी आपल्यासोबत आहे राम बीडकर. जाणून घेऊयात आजच्या ताज्या घडामोडी. समता सैनिक दल व भारतीय बौद्ध महासभेचे एकत्रीकरण सभा दिनांक सतरा जून रोजी अचलपूर येथे संपन्न झाली. यावेळी संपन्न झालेल्या सभेमध्ये मान्यवरांनी आपले मत व्यक्त करताना सांगितलं की समाजाची लढणारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेली पितृ संघटना म्हणजे समता सैनिक दल व भारतीय बौद्ध महासभेचे एकत्रीकरण काळाची गरज आहे. त्यामुळे समाज एकसंघ होईल. भविष्यात येणाऱ्या सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक प्रश्नांना लढा देण्यासाठी संघटना पुढे येऊ शकते, असे मत यावेळी मान्यवरांनी व्यक्त केले. अचलभूमी ही चंचल भूमी आहे. महाराष्ट्रात तुटलेला समाज एकीकरणामुळे एक संघ होईल. समाजाचे बौद्धिक, धार्मिक, सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक प्रश्न सुटतील व समाजात बंधुभाव निर्माण होईल. त्यासाठी सर्वांनी एकत्र येऊ. अशावेळी सर्वांनी पाठिंबा दर्शवला. यावेळी सभेचे अध्यक्ष म्हणून राजेंद्र वाटाणे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून धम्मपालजी आवळे नागपूर व मुख्य मार्गदर्शक म्हणून प्राध्यापक संजय अभ्यंकर सर मुंबई, प्राध्यापिका अस्मिता अभ्यंकर मुंबई हे उपस्थित होते. तर कार्यक्रमाचे आयोजन सामाजिक कार्यकर्ते राजीव जाधव, सिद्धार्थ सावळे, मुकेश सरदार, रवींद्र वानखेडे, अनिल इंगळे, तर या एकीकरण सभेमध्ये विशेष सहभागी म्हणून उपस्थित प्रमोद खडे, रमेश सावळे, विकास पवार, बाबुराव खोब्रागडे, नितीन सिरसाट, संतोष कौतिकर, संगीता सरदार, कल्पना गवई, मीनाताई इंगळे, मनेश मंगेश वानखेडे, विलास वानखेडे, नामदेव सोनावणे, दीपक डोंगरे, शुभदास गुळदे, दिलीप मोहोड, हेमराज डहाड, विलास थोरात, राहुल बेदरे, रवींद्र वानखेडे, साहेबराव नेतजराव, सुभाष मोहिते, I am Vanjari, Haridas Wankhede सह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. बहुजन इंडिया न्यूज टुडेसाठी मी राम बीडकरसह chief bureau, Bahujan India news today, Manoj Mele, Amravati.
एकत्रितपणा, एकत्र एका मंचावर आपण लोक यायला पाहिजेत आणि ते अतिशय चांगल्याप्रमाणे ही आजची सभा झालेली आहे. याचं ध्येय आणि उद्दिष्ट आपण स्पष्ट केलेले आहे. सभी समाज अ, अगर एक आता है, एका मंचावर येत असेल तर त्याच्या इतकी आनंदाची गोष्ट आणि
समाज हित, धार्मिक हित आणि राजकीय स्वरूपामध्ये कसं एकसंघ होऊन लोकहिताचं काम करता येईल, हाच उद्देश ठेवून आज या परिसरामध्ये एक चांगली सभा पार पडलेली आहे. आणि या सभेमध्ये विविध क्षेत्रातले अनेक संघटनेच्या वतीनं एस सी टीच्या स्टेजवर एका ठिकाणी येऊन चांगला संदेश दिलेला आहे.
खरोखर एक समाजामध्ये जे विघटन आहे, गाव तिथं विहारामध्ये दोन दोन गट आहे, दोन दोन शाखा आहे, तीन तीन कार्यकर्ते आहे, वरून निव्वळ कोणी नेते कोणाचं ऐकत नाही आहे आणि समाजामध्ये भीतीचं वातावरण निर्माण आहे. समाजामध्ये अनेक अनेक या गोष्टी घडत आहे, समाज भयभीत झालेला आहे. इकडे देशामध्ये संकटावर संकट येत आहे आणि इकडे आपल्या आंबेडकरी समाज विघटनाच्या मागं जात आहे. म्हणून माझी हातजोड विनंती आहे नेत्यांना की तुम्ही एक व्हा आणि सामाजिक धार्मिक कामात एक व्हा आणि बुद्धिजीवी बनून आपला प्रामाणिकपणे आपलं सिद्ध करा.
कॅमेरा इधर घुमाना भाऊ.
खरोखर तुम्ही बाबासाहेबांचे अनुयायी असाल तर तुम्ही एकीत बसा, नाहीतर हा समाज तुम्हाला एकी दिल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आम्ही समाजाने निर्णय घेतलेला आहे, समता सैनिक दल एक करणार आहोत. अमरावती जिल्हा अचलपूर तालुक्यातून आम्ही समता सैनिक दल एक करणार आहोत. समता सैनिक दलाचा समता सैनिक दलाचा
विजय असो, विजय असो.
या अचलभूमीमध्ये अत्यंत मंगलमय अशा मैत्रीपूर्ण वातावरणात आज या अमरावती जिल्ह्यामध्ये जे विविध गटातटामध्ये समता सैनिक दल हे कार्यकर्ते त्यांना एका अजेंड्यावर एकत्र येऊन त्यामध्ये आलं पाहिजे आणि याकरिता जाधव सर, वाटाणेजी, सन्माननीय रमेश भाऊ सावळे, त्याचबरोबर कौतिककरजी इंगळे साहेब या मान्यवरांनी अत्यंत मेहनत घेऊन मोठ्या उत्साहात ही संपूर्ण जिल्ह्यातील दलामध्ये कार्यरत असणाऱ्या प्रभावी नेतृत्वांना एकत्र करून त्यांच्याशी आज सम्यक चर्चा घडवून आणून पुढील दिशेचा किरण हा प्रज्वलित केलेला आहे.
सुरू करते.